जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice. Amravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यात बिडकर भगिनीच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पंढरीच्या जंगलालगत शेती करणाऱ्या सुशीला दशरथ बिडकर व बेबी दशरथ बिडकर या बहिणी मागील 7 दिवसांपासून तहसील कार्यालय वरुड समोर आमरण उपोषण करत आहेत. वन विभागाच्या गलथरपणा चव्हाट्यावर आणणाऱ्या या भगिनी वन्य प्राण्यांपासून शेतीला झालेल्या नुकसानाबद्दल वन विभागाकडून नुकसान भरपाईची आशा ठेवून होत्या, परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून झालेला खोटा पंचनामा व तुटपुंज्या मदतीने त्यांची निराशा झाली. अधिकाऱ्यांना अनेक वेळा माहिती देऊनही काही कार्यवाही न झाल्याने बिडकर भगिनी 10 जूनपासून आमरण उपोषणावर बसल्या आहेत. जाणून घेऊया त्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत.
मी कुमारी सुशीला दशरथराव बिडकर आणि माझी लहान बहीण बेबी दशरथराव बिडकर. आम्ही दोघी बहिणी गेल्या 23-24 वर्षापासून पंढरीच्या जंगलामध्ये शेती करतो आणि त्या जंगलामध्ये वाघ, अस्वल, रोही, रानडुकर सर्वच आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटने सोडलेले सापसुद्धा आहे. वाघ, अस्वलाने कित्येकावर हमला केला आणि रोही आणि डुकरं आमचं पीक खाऊन घेते, आम्हाला काही अवजू देत नाही. आम्ही रात्र रात्र तिथं जागतो. पाणी ओलाला रात्रीनं म्हणजे लाईन असते, त्या रात्रीच्या लाईनमध्ये आम्ही 4 दिवस असतो. आम्ही इतकी मेहनत करतो, फवारा मारतो, कंबरभर पाण्यामधून जातो. नाले आहे, 8 किलोमीटर पायी चालत जातो रात दिवस. एवढा मोठा आमचा संघर्ष आहे. आणि जेव्हा नुकसान भरपाई होते, अतिशय तुटपुंजी देते. यावर्षी मी ते 17/10/2023ला पंचनामा झाला वन्य प्राण्यांनी केलेल्या पिकाचा. त्यात नुकसान भरपाई भरपूर निघाली, पण पासबुकमध्ये अतिशय तुटपुंजी रक्कम त्यांनी टाकली. आम्ही सर्व म्हणजे RFO office, DFO office, CCF office, APCCF office, हक्क आयोग, विभागीय आयुक्त, कलेक्टर, सर्व JDA office, सर्व ऑफिस ऑफिस ढूंढून आम्ही आमचे निवेदन पोहोचवले. एक एक वेळ नाही तर डबल डबल जाऊन स्वतः जाऊन दिले आम्ही. आणि शेवटी कोणीच आम्हाला न्याय दिला नाही. आमच्या चपला झिजून गेल्या, म्हणून आम्ही आज 7 दिवस झाले इथे उपोषणाला बसलो आहे. आणि सरकारी कर्मचाऱ्यांवर म्हणजे ते दिरंगाई करते, त्यांच्यावर कारवाई करायसाठी जे कोणी दोषी अधिकारी आहेत, दोषी कर्मचारी आहेत, ज्यांनी आमच्यावर अन्याय केला, महिला ताकदीला त्यांनी म्हणजे महिला शेतकऱ्यांना त्यांनी कमजोर समजलं, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही आणि आमचं उपोषण तोडण्याचा कोणी प्रयत्न केला जाणून बुजून, तर आम्ही आत्मदहन करू आणि मग यालाही संपूर्ण शासन आणि प्रशासन व्यवस्था जबाबदार राहील.
उपोषणाला 5 दिवस झाले, मग शासनाकडून काय प्रतिक्रिया आहे? काही तुम्हाला रिस्पॉन्स आहे का शासनाकडून?
नाही.
काय भूमिका आहे त्याची शासनाची?
नाही, ते उपोषण मागं घ्या म्हणते, पण ते कागदवर लिहिलं म्हणते आम्ही सगळं पूर्ण करतो, पण इथं अजून एकही जिम्मेदार व्यक्ती आलेली नाही. जसे PCF madam आलेल्या नाही, ज्योती बॅनर्जी, ज्यांच्या हातामध्ये बरेच काही अधिकार आहेत, ते आलेले नाही.
आज तहसीलदार साहेबांनी काही भेट घेण्याचा प्रयत्न केला का तुमच्या? तुम्ही तहसील कार्यालयासमोर उपोषण चालू आहे.
दोन वेळा आले होते ते तहसीलदार सर, दोन वेळा आले होते, येऊन भेटून गेले, बाकी काही तोडगा नाही निघाला.
ठीक. काय मागण्या आहे तुमच्या?
आमची जे ज्यांनी त्यांनी आमची तुटपुंजी रक्कम टाकली, तर पंचनाम्यानुसार, मूळ पंचनाम्यानुसार आमची पूर्ण रक्कम आम्हाला देण्यात यावी आणि जे काही पंचनाम्यामध्ये खोटे सही आणि खोटे पंचनामे करणारे दोषी कर्मचारी आणि अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी कायदेशीर. आणि आम्हाला जो आजपर्यंत इथे उपोषणाला बसावं लागलं आणि मेंटली सगळी आर्थिक हे हानी झाली, ती सगळी आमची भरून काढावी त्यांनी, कारण ती आम्ही घरातून नाही करू शकत. आम्ही शेतकरी पोरी आहेत, आम्हाला सर्वच लुटते, म्हणजे सरकार लुटते, आमच्या मालाला भाव देत नाही, कर्मचारी त्रास देते, आम्हाला कोणीच शेतकऱ्याला सपोर्ट करत नाही. त्यात आम्ही महिला शेतकरी आहोत, आम्हाला आई नाही, वडील नाही, भाऊ नाही. एकीकडे म्हणते महिला सबलीकरण, महिला प्रबळीकरण, कित्येक याच्यासाठी कार्यक्रम राबवते, ते सगळे कागदी आणि नाटकी स्वरूपाचे आहेत. ॲक्च्युली असं काहीच नाही, नुसतं महिलांना कुठे जाईल तरी त्रास आहे आणि टॉर्चर आहे. ज्या त्रास देणारे आहेत त्या सर्व महिला आहेत, RFO महिला आहेत, DFO महिलाच आहेत, CCF महिलाच आहेत आणि APCCF पण महिलाच आहेत आणि त्याच्या विरोधात उपोषणाला बसणाऱ्या पण आम्ही दोघी बहिणी महिलाच आहोत.
चेतावणी.
जर आम्हाला येत्या 2-4 दिवसात जर न्याय भेटला नाही आणि त्या दोषी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई झाली नाही, तर आम्ही वेगळं पाऊल उचलू आणि याला जबाबदार सर्वच वन विभागाचे एक कनिष्ठ ते वरिष्ठ अधिकारी जबाबदार राहील.
Social Bharat 24 को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.